नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती आणि शिरूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष पाहायला मिळाला होता. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी संघर्ष पाहायला मिळू शकतो यावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि अजित पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जोरदार मोर्चेबांधणी पाहायला मिळत असून अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडूनही शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून जोरदार उत्तर दिलं जात असल्याचं पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर आता विधानसभा निवडणुकीमध्येही महाराष्ट्रातील अनेक प्रमुख मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना पाहायला मिळू शकतो. कोणत्या प्रमुख मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष पाहायला मिळू शकतो, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बारामती विधानसभा मतदारसंघ. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मतदारसंघ असणाऱ्या बारामती विधानसभा मतदारसंघातच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना पाहायला मिळतोय. 1991 पासून 2019 पर्यंत उपमुख्यमंत्री अजित पवार हे सलग बारामती विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेत. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र श्रीनिवास पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून विधानसभेची उमेदवारी मिळण्याच्या चर्चा सुरू असल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवारांचं होम ग्राउंड असणाऱ्या बारामती मतदारसंघातच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी संघर्ष होण्याची शक्यता आहे. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांचा मतदारसंघ असणाऱ्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे देवदत्त निकम इच्छुक असून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे दिलीप वळसे पाटील यांच्या मतदारसंघातही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष होण्याची शक्यता आहे. कागल विधानसभा मतदारसंघ. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कागल विधानसभा मतदारसंघामध्येही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करणारे समरजित सिंह घाटगे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी मिळणार असं जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे या मतदारसंघातही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी संघर्ष होण्याची शक्यता आहे. सिंदखेड राजा मतदारसंघ. माजी मंत्री आणि सिंदखेड राजाचे अजित पवार गटाचे आमदार राजेंद्र भास्कर शिंगणे यांच्या विरोधात त्यांच्याच पुतणी गायत्री शिंगणे यांना निवडणूक लढवण्याची तयारी केल्यानं या मतदारसंघातही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष होण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत होते का आणि याशिवाय अन्य कोणत्या मतदारसंघात काका विरुद्ध पुतण्या उभे टाकणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.